नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आणि लाडक्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांच्या मनातील एक शंका मी आपणासमोर घेऊन आलोय. कारण हे विषय येतात कुठून, मी जे व्हिडिओ टाकतो हे विषय येतात कुठून, तर हजारो लोकांच्या संपर्कात येत असताना लोकांच्या श्रद्धा, अंधश्रद्धा किंवा त्यांना माहिती काय हवी आहे यातून हे विषय माझ्याकडे येत असतात. आजचा विषय असा आहे की गुरु दीक्षा, ज्याला तुम्ही गुरु दीक्षा म्हणू शकता, अनुग्रह म्हणू शकता, कानमंत्र म्हणू शकता, ही गुरु दीक्षा घेत असताना अनेक लोकांच्या मनामध्ये असा एक विचार आहे की गुरु दीक्षा तीच व्यक्ती घेऊ शकते ज्याच्या शरीरामध्ये, अंगामध्ये दैवी संचार येत असतो, दैवी वारे येत असते किंवा अंगात येत असते. खरं पाहिलं तर या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर गुरु दीक्षा हा काय विषय आहे हे समजून घ्या. तुम्ही रामायणाच्या काळामध्ये गेला, महाभारताच्या काळामध्ये गेला तरी देखील तुम्हाला हे दिसेल की तिथं सुद्धा गुरु दीक्षा हा प्रकार आहे. कृष्णाने गुरु दीक्षा घेतलेली आहे, रामाने गुरु दीक्षा घेतलेली आहे. तर गुरु दीक्षा म्हणजे अध्यात्मामध्ये तुमचा कोणीतरी गुरु असणं फार आवश्यकता असते, कारण अध्यात्म हा विषय तसा पाहिला तर खूप जटिल आहे. गुरुच्या आशीर्वादानं तुम्हाला अध्यात्म सोपं होत असतं, गुरूंच्या आशीर्वादानं परमेश्वरापर्यंत पोहोचणं सोपं होत असतं आणि गुरूंचा अनुभव आणि अनुभूती तुम्हाला ते देत असतात. थोडक्यात आता अनेक वेळा असा प्रश्न निर्माण होतो की गुरु दीक्षा कोणी घ्यायची. खरं पाहिलं तर संचार येणे हा विषय वेगळा आहे आणि गुरु दीक्षा हा विषय वेगळा आहे. ज्यावेळेला शरीरामध्ये देवी देवतांचा संचार होत असतो अशा वेळेला गुरु दीक्षा घेतली जाते. म्हणजे आता संचार येतोय तर योग्य गुरु पाहिजे, योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली पुढची वाटचाल केली पाहिजे. गादी भरणं, गुरुमंत्र, कोडी कशी सोडवायची, अध्यात्मामध्ये प्रगती कशी करायची हे गुरु सांगत असतात. म्हणजे जर संचार येत असेल तर गुरु दीक्षा घेणं अनिवार्यच आहे.
परंतु गुरु दीक्षा घेण्यासाठी संचाराची आवश्यकता नसते. गुरु दीक्षा कोणीही घेऊ शकतो, त्यामुळं गुरुदीक्षेसाठी संचाराची आवश्यकता मुळीच नाही. किंबहुना मी हे खूप धाडसानं सांगतोय की गुरुदीक्षा घेण्यासाठी मुक्त होण्यासाठी, गुरुदीक्षा घेण्यासाठी मुक्त होण्यासाठीच आपण मानवी जन्माला आलेलो आहोत. आणि गुरुदीक्षा घेतल्यानंतरच आत्मसाक्षात्कारापर्यंतचा प्रवास, मनुष्यापासून त्या आत्मसाक्षात्कारापर्यंतचा जो प्रवास आहे हा आपला प्रवास पूर्ण होत असतो. त्यामुळं गुरुदीक्षा घेणं हे प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य आहे, नव्हे ते ध्येयच आहे. त्यासाठीच आपण जन्माला आलोय. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये संचार असो किंवा नसो, तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी गुरुदीक्षा अत्यंत आवश्यक आहे. आज मी तुमच्या समोर एवढं बोलतोय, एवढं नॉलेज देतोय. अनेक लोक बोलतात की तुम्ही जे बोलता ते ऐकत राहावं असं वाटतं, तुम्ही जे नॉलेज देता ते खूप ज्ञानपूर्वक असतं, किंवा अनेक लोक भेटीला येतात, त्यांच्या समस्या जातात, त्यांच्या प्रॉब्लेममधून जातात, काही त्रास असेल त्यातून निघून जातं. तर हे का होतं? हे माझ्याद्वारे का होतं? म्हणून हे होतं कारण माझ्या डोक्यावरती माझे गुरु नारायण स्वामी यांचा वरद हस्त आहे. गुरुंनी ज्या विद्या शिकवलेल्या आहेत त्या विद्येच्या द्वारे समाज कल्याणाचे मी काम करतोय. म्हणजे गुरुदीक्षा ही कोणीही घेऊ शकतो. आता अनेक वेळेला प्रश्न असा येतो की गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्याचे नियम काय? आता गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्याचे नियम तुमचे गुरु सांगतील. गुरुदीक्षा घेतल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित वागावं लागेल, चारित्र्य व्यवस्थित ठेवावं लागेल, आचरण व्यवस्थित ठेवावं लागेल, काया वाचा मनाने कोणतं पाप होऊन चालणार नाही, अध्यात्मामधील साधना कराव्या लागतील. म्हणजे तुमचे जे गुरु सांगतील हे गुरुदीक्षा घेतल्यानंतर करायला लागतं. अनेक लोकांच्या मनामध्ये अशी एक भीती निर्माण झालेली असते की जर आम्ही मांसाहार करतोय तर गुरुदीक्षा नाही घेऊ शकत. आणि याला मी नेहमी माझ्या 5 ते 6 व्हिडिओमध्ये मी ह्याचं उत्तर दिलेलं आहे की जर केवळ शाकाहारी व्यक्तीनंच भक्ती करायचा असा नियम ठरला तर संपूर्ण जगाच्या पाठीवरती कमीत कमी 80% लोक मांसाहारी आहेत. मग मांसाहारी लोकांनी अध्यात्मामध्ये यायचं नाही का? एवढे लोक भक्तीपासून वंचित राहतील. त्यामुळं मांसाहारी असो शाकाहारी असो तो गुरुदीक्षा घेऊ शकतो. अनेक लोक मला म्हणतात मग हे तुम्ही चुकीचं बोलताय, मांसाहारी लोक गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल? मी त्यांना प्रामाणिकपणे सांगत असतो, तुम्हाला जर योग्य गुरुकडून तुम्ही गुरुदीक्षा घेतली ना तर एक काळ असा येतो की मांस खाण्यापासून, मांसाहार करण्यापासून तुमचं मन उडतं, तुमची इच्छाच होत नाही मांसाहार करण्यावरती, आणि मग तुम्ही मांसाहार करणं सोडून देता. म्हणजे तुमचं मांसाहार आपोआप सुटतो, परंतु तो मनातून सुटला पाहिजे, जबरदस्तीने सोडून चालणार नाही. जबरदस्तीने सोडला तर तुमचं रोज मन म्हणेल मला खावंच वाटतंय, मला खावंच वाटतंय, परंतु जर मनातून सुटलं तर मन काहीच म्हणणार नाही. त्यामुळं मांसाहार, गुरुदीक्षा घेतल्यानंतर मांसाहार करणं हे योग्यच नाहीये, परंतु तो मनापासून सुटला पाहिजे. तुमची भक्ती जशी चालू होईल तस तसं ते मांसाहार मनापासून सुटतो. म्हणजे गुरुदीक्षा कोणीही घेऊ शकतो, स्त्री घेऊ शकते, पुरुष घेऊ शकतो, लहान मुलं घेऊ शकतात ज्यांना योग्य ज्ञान आहे, जरा बऱ्यापैकी मोठे आहेत, तरुण घेऊ शकतात, तरुणी घेऊ शकतात. गुरुदीक्षामध्ये स्त्री पुरुष, तरुण तरुणी, बालक बालिका असा भेद नाही. गुरुदीक्षा कोणीही घेऊ शकतो, कारण गुरुदीक्षाच खरी आपल्या उद्धाराची चावी आहे. गुरुमंत्र आणि गुरुसाधना. आता दीक्षा देण्याचे अनेक प्रकार आहेत. शांभवी दीक्षा असेल, स्पर्श दीक्षा असेल, उपदेश दीक्षा असेल, मंत्र दीक्षा असेल. ह्या दीक्षा देण्याचे प्रकार जे आहेत तो जो तो गुरु ठरवत असतो आणि त्याच्या त्याच्या पद्धतीनं तो देत असतो. त्यामुळं गुरुदीक्षा स्त्री पुरुष सर्व घेऊ शकतात. ज्यांच्या शरीरामध्ये संचार आहे अशा व्यक्ती देखील गुरुदीक्षा घेऊ शकतात. ज्यांच्या शरीरामध्ये संचार नाही अशा देखील व्यक्ती गुरुदीक्षा घेऊ शकतात. किंबहुना आपण मनुष्य झालो आहोत ते गुरुदीक्षा घेऊन अध्यात्मामध्ये प्रगती करण्यासाठी, मुक्त होण्यासाठी, त्यामुळं गुरुदीक्षा आपण सर्वजण घेऊ शकता. तसेच अनेक जणांचा नेहमीचा प्रश्न, एप्रिल 2025 मधील ध्यान धारणा योग शिबिर कधी आहे? तर एप्रिल 2025 मधील ध्यान धारणा योग शिबिर 27 एप्रिल, मला वाटतं रविवार येतो त्या दिवशी, 27 एप्रिलला हे शिबिर होणार आहे. याचं रजिस्ट्रेशन आपण खालील फोन नंबरवरती करू शकता. तसेच अनेक तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, अडचणी असतील, मला भेटायचं असेल, जे काय असेल तर तुम्ही ह्या खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि मला भेटायला येऊ शकता. अधिक काही तुम्हाला व्हिडिओ पाहिजे हवे असतील तर ते विषय तुम्ही मला कमेंट्समध्ये टाकू शकता. कमेंट्समध्ये विषय योग्य वाटला तर त्याच्याविषयी व्हिडिओ बनवला जाईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.